हे म्हणता का घोळस सका बसून फायनली आता स्पॉटार पवला आणि सध्या मात्र जागो क्लीन करता वाचू आपला सेटअप रेडी जाता पोपा शकता

सर तुम्ही पोव शकता हा समीर चारी आणि कुट्टीकार हे दोघे जण बसला हा समीर पो शकता तुम्ही बाबीक फ्राय करता चारी केारी शीत करता हंगासर इंग्लिश रायस म्हणता रायस म्हणता रे सो शीत रांधता तो ऑलरेडी आमची सध्या कडी झाली आ आणि तुम्ही हा आमचे बांगडे सध्या मेरिनेट जाऊन रेडी सगळे सगळेजण रेडी हरीश आणि एक फ्रेंड नाव रेराज अभिराज तो न्यू जॉईन झाला आणि सध्या आमचे गरोवपी टॉप स्पेशलिस्ट आयुष्या आयुष तो पण ते बेडलग असं आह की सकाळी रोडाची टीप तुटली मस्त मूड ऑफ झाला आणि त्याच्यात वडला आणि एक आणि एक स्पेशलिस्ट तो समीर तो पोहे आम्ही सध्या आम्ही ना सध्या आम्ही आशेच राहला एका नुसत्या लागतले आणि आम्ही तवा फ्राय करतोय घरा ना तवा फ्राय करतोय तवा फ्राय करतोय सो त्याने गॅरंटी दिला नुसत्या काढतले म्हणून सो आता आम्ही असा केक डोळे बिचार आणि आम्ही सध्या डस्टबिन बी हाडलेला तुमक दाखयता सो आमचा कचरा आता आम्ही घरा व्हरतले सो एव्हरी टाईम तुम्ही जेव्हा बिचार येता तेव्हा कचरा हंगसर करचो न्हू शुड बी क्लीन पळयता आम्ही केकदोळे बिचाचे असा आणि आम्ही म्हणजे फ्रेंड वासू वासू द ग्रेट तुम्ही पळयता व वासू जो असा आणि त्याचा जो भाव भाव दी भाव दी भाव दी त्याचा चेडो बाबय व दिसतं त्याचा भावा अरको त्याचं आयुष आणि आमचं फ्रेंड अभिराज आणि रोहिदास आणि हरीश हे आम्ही सगळे मित्रमंडळी जमा एक बिचारे जमलेले असा आणि जो आमचा फ्रेंड सर्कल जो असा व कायम आणि जो आमचा एन्जॉयमेंट असा तो तुम्ही पळला समके एक्सायटेड जातले आणि तुम्ही येवपाक येव इतके एक्सायटेड जातले की सांगपाक येना तुम्ही पळयतात हा निकेत चारी जो आता कसं पळयात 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 राईस रेडी करतो बांगडे हे आसा पळय या तुमी एक तुमकां रूच येयली केल्यार तुमकां रूच पळोवया केल्यार तुमी येवपा शकता आवय अशे तरेन आमचो समीर हांगासर लेपो सोलता आनी सगळो का कचरो काडून डस्टबिनान उडयता सो ही बऱ्याशी गजाल आसा सो तुमी सुद्दां नॅक्स्ट टायम केन्ना डस्टबीन घेवन येवचे हांगासर अशी करपाचें न्हू सद्या समीरान केन्ना लेपो साफ करूंक ना खंय पळोया तुजे बायल

लहान लहान आता ते पण करून तो येतखता बी येत पण ना परत खाव खावचे पडा आज आमचा चारी मेन कुक आणि आम्ही त्याचा सपोर्टर ॲक्च्युली सो आम्ही बांगड्याची कडी केला आणि नुसते फ्राय करतले चिकन फ्राय करले सुंगटा फ्राय करतले लेपो फ्राय केले अशा खूपशे गजा करतो असा एन्जॉय वी द बेस्ट मुमेंट ऑफ द लाईफ सो so, आता आम्ही पोवत माझ्या हाती ना गर्गी आणि माझा फ्रेंड निकेत आणि रोहिता गरोवतात ऑलरेडी माझ्या फ्रेंड्स समीर वासू आणि कुट्टीकार खूपशे जण गोरोवपाक गेला सो किरे म्हण किरे लागता ते सो आम्ही डायरेक्ट बोरये वयतले तर माझ्या फ्रेंडाचे वॉडे आसा समीर ते सो ते आम्ही जाळे घालतले सो ले सी सो गोर किरे मिळतं ते तुमक पोप्रा मेळटले सो आता आम्ही जेवण राहले जेवले आणि बिचार असा खो बीच रेऱ्या वेऱ्या नो वेऱ्या नो केकडोळे म्हणता आणि आमच्या ऑपोजिटात आग्वाद जेल आमच्या सो वसपेना सगळ्याच्या दिसता आग्वाद जेल सो आता लेक्सी गोरवतात आणि आयुष्य रोड तुटला आणि बेस्ट लग अस सो so, हेज्या फाटल्यान लकी म्हणटा तो आमचो समीर आसा सो so, तुमकां लागले जाल्यार समिराक कितले लक आसा सो ना जाल्यार समिरा जो पोंदेळ आसा तो पोंदेळ घेवन आमी वयतले बोरये वयतले आमी सो पळोपाक जाय तुमी हांगासर समिराक हांगासर गोबरा लागला आनी कॅच ऑफ द डे फस्ट कॅच उमेदीन मारलां हांगासर तो कोणा कितें नुस्तें लागतलें अशें तो समरा हांगा फस्ट गोबरा लागला सो आतां आनी मातशी उमेद येयली आनी हेज्या व्हडले कडन व्हडला हे व्हडले कडन आसा घरान प्रोमेस केल्लें की हांगासर आणि बऱ्यातले बरं नुसतं गाठलं आहे बाहेर म्हटलं ना पोहू शकता तुम्ही सो या कुट्टीकार आणि सगळ्या बसलेला सो होप फॉर द बेस्ट कुट्टीकार आमचा खूप खूप खुश झाला गोबर लागला म्हणून वैशिष्ट्य काढू ना गोबर सोलपा गेला सोलपा मिळे ना तसपा गेला तसपा मिळे सो म्हणता बघ गोबर पावर नुसत्या पावर सारखे आणि चार मिळाले असले अनेक दहा मिळा खूप झाले तोंड कोण बायदांकडे उघडलं ते बासुवद काय लावणार एक तरी गोबरा काढलो हरीश म्हण मी म्हणते आम्ही रात पाहुदिल चारही म्हणा मी सगळे एन्जॉयमेंट बघितला तो आता मोठा मनीष म्हटला समीर अरे सोपा तो तिने एक गोबरा काढला तरी तका विचारूया या कशे घे रे सिच्युएशन समीर राणा सांग पै तो कशे घे सिच्युएशन म्हणजे गोरापाच्या लागी चांगा कशे गिरा सावरया लागी म्हणजे गोरा हा दिसला कसला पोडा हा सो आता मेला खरं रू हा सो आता मेला केकदोळे आणि केकदोळे आता समिरान सांगल्या प्रमाणे की आम्हाला जो बरं स्पॉट हा त्या प्रमाणे गोबर लागला असं हर टायमिंग सगळ्या असं टायमिंग सगळ्या नशीब सारख्या सगळे सारखे सो यान फुठे आता जाल्यार आम्ही बरे वतल्या समिरा थं समिरा वडे आहात ते वडे घेऊन आम्ही गरोव सॉरी गरोव काटळ्या घालपे सो स्टेट येऊन सो मजा ही मजा लायफान हे असता मार मार हा वय सिकिता हर मार काय सुपप सो वेलकम टू माय युट्यूब चॅनल सो आता आम्ही हंगासर केक दोळे गरला आणि so, सध्या आमची सुक्ती असा सो so, गरव मेळ ना सो so, उदक डीप uh, so, गेला सो so, आता मिस्टर समीरा त्याचे वडे असा त्यांच्या थं वता बोरे म्हणता थं आम्ही खूप मजा घेतली सो आम्ही आमचे लेपो फ्राय केल अशे खुपशे लेपो बांगरे चिकन सगळे आम्ही फ्राय केले सो अशी खूपशी मजा आली सो मॅड माझे फ्रेंड्स आणि सध्या आम्ही वयता सोमेला थंय म्हणजे बोरे सो तुम्हाला दाखयता आम्ही बोरी आम्ही काटाळे घालपासे हा सो कितलो काळोख जात ते सांगू शकना सो लेट्स रॉक सो माराडाचा कुट्टेकार सो कुट्टेकार आणि आमचा हरीश हा

एक ला so, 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 नाता आता वेता समीराला थं सो आमचा वासू त्याचे पोट पोहोच मोठे पोट हा सो त्या पोटात भिवन नुसते पळटा तुम्ही पोवता हंगा एकदो हा येथे एक्सपेक्टेशन आमचे पण काय लाग ना एक खोबरो लागला समीरक पण त्याच्या आमची पिकनीक बरी एन्जॉय केली चिकन फ्राय केले बांगडे भाजले हुमण केले शीत केले एक गरोवची उमेद सेपरेट आमची पण पिकनीक अशी आमची एक सेपरेट उमेद आशिल्ली सो पिकनीक बरी एन्जॉय केली सो गरोवची आता पोया मुखार आम्ही चितला की समोर गेलो थं बरी वतले आणि वडिन गरतले हे करतले म्हणून पोया किती लागतं झालं सो फायनली आता आम्ही हंगासर स्टॉप केला की उदक सुकला सो so, आता आम्ही भोरे वयता सगळे जणच एन्जॉ हय ब्लू so, कलरची so, सो फायनल पोव शकता काळोख आणि आम्ही समेराच्या बोटीन येला पण समीर आणि समिर आणि आयुष्या हंगासर so, सो आता मी दाळे घालतले सध्या आम्ही बोरी असा वासू बे सगळे धड्यावर बनला आणि आम्ही आता काळोखला काय दिसना सो हे आता समेराचे वडे मार्ग फाटल्या घालून सो आता आम्ही काटाळे घालतले सो काटाळ्याने किंवा सो पोले सी सो मला काय एक्सपिरियन्स ना आमचा पांडू आला कायच येऊ ना सो so, समीर कसे किंवा सांगता ते मला फॉलो करचे पडतले सो so, नुसते किती लागतं ते आम्हाला दाखवचे पडले दाखता तुम्हाला सो so, आता ब्रिजा बरी ब्रिजापना सो uh, so, समीरां आमच्या मोटर चालू केला पण पोव शकता समीर आणि आयुष सो so, टाईम झाला रातची आठ आणि आता आम्ही समीरा वडाला काटाळे घालत

जेन्ना थोडे घेता दाखयता कशें कितें किती तें सिच्युएशन मग म्हणून सगळी चढशी सांगटा लागला आणि काय नुस्तें लागना आणि एकूच गळशी लागला ती सो तुमकां कसली गोळशी असता ती दाखयता जेन्ना आमी वयर पत्ले त्यांना थोडे खूप आमी नकाळ काय दिसना तरी कमीत कमी रे ಕುಟೆಗಾರ ಯುಟ್ಯೂಬ್ ಬಾಳಿಗ

सो आयुष्याचं काम चालू आहे सध्या सफरचं काम चालू आहे असं आणि किंवा थोडे सांगता लागला ते काट्टा सांगा समर पिंजरे म्हणतात घातले ते पिंजरे आणि भीतून येईल आमक कुल्ल्यो तुम्ही पोपा शकता कितले कुल्ले असा त्यो सो दाखवता आमक कितले कुल्ल्या असा त्यो पिंजरे खाली घालतात कुल्ल्यो किती येतो दो, एक दोन तीन चार पाच कुल्ल पाच कुल्ल येतो लाल परत गाळी घालता म्हणून